धनंजय मुंडेंची पहिली पत्नी असल्याचा दावा करणाऱ्या आणि त्यांच्याच विरोधात कोर्टात लढा देणाऱ्या करुणा मुंडेंनी खासदार सुप्रिया सुळेंची भेट घेतली आहे. एका कागदावर त्यांनी आपले मुद्दे मांडून सुप्रिया सुळेंकडे दिलेत. त्यामुळे करुणा मुंडेंनी आता सुप्रिया सुळेंना काय काय सांगितलं याची चर्चा होते. विशेष म्हणजे सुप्रिया सुळे मस्साजोग आणि परळीत जाऊन आल्या. महादेव मुंडे आणि संतोष देशमुख कुटुंबियांना त्या भेटल्या आणि दोन्ही प्रकरणात लक्ष देणार असल्याचा शब्दही त्यांनी दिला. त्यानंतरच करुणा मुंडेंनी काही गोष्टी सुप्रिया सुळेंना भेटून सांगितल्याचं बोललं जात आहे. धनंजय मुंडेंविषयी अनेक गौप्यस्फोट करुणा मुंडे अधूनमधून करत असतात. कोर्टातही करुणा मुंडेंना पोटगी देण्याचे आदेश धनंजय मुंडेंना दिले गेलेत. त्यानंतर करुणा मुंडे आक्रमक झाल्या असून धनंजय मुंडेंना घेरण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. त्यातूनच सुप्रिया सुळेंना त्या भेटल्या. त्यानंतर त्या काय म्हणाल्या ऐका.
आज सुप्रिया ताईसोबत माझी भेट झालेली आहे आणि जसं की आज आपण सगळे बघताय की इतके अंजलीताई दमानिया असेल, सुरेश धस भाऊ असेल आणि आता सुप्रियाताई पण मैदानात आहे. ते पण प्रयत्न करतील मसाजोग प्रकरणमध्ये जे पाठीशी घालण्याचं काम करताय आता जे सरकार आहे आणि त्याच्यावरती आमचा बोलणं झालेला आहे. आणि जे माझा मुद्दा होता, माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली गेली होती आणि कलेक्टर ऑफिसमध्ये माझी मारहाण जे झालेली आहे, गाडी फोडली गेली, हे सगळे प्रकरणवरती मी सांगितलेलं आहे की ताई जरी आपण काढू शकतात की जे जरी व्हिडिओ काढले तर 100% एक मंत्री पदाचा कसं गैरवापर करताय हे आपले सगळ्यांच्या समोर येतील. आणि आणखीन खूप काही मुद्दे, जसे माझी बहिणीचा प्रकरण होता आणि जे जमीन हिचकून घेण्याचा हे लोक काम करताय, हे सगळे जे आहे ते आत्ता सगळे जे उघडकीस झालेले नाहीये, हे सगळे मुद्दे, हे सगळे मुद्देवरती आमच्या बोलणं झालेलं आहे. ते ताईंनी मला शाश्वत केलेलं आहे 100% मी तुमचे मुद्देवरती राजकारण कधीही करणार नाही, पण एक महिला म्हणून तुमचे न्याय हक्क आणि तुमचे परिवारवर जे आजपर्यंत अन्याय अत्याचार झालेला आहे, तुमची आईवर, तुमची बहिणीवर, तुमचेवर, हे सगळे मुद्दे घेऊन मी तुम्हाला 100% न्याय हक्काची लढाईमध्ये खंबीरपणे एक महिला म्हणून मी तुमच्या सोबत असणार आहे, असं ताईंनी मला आश्वासन दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तर जमिनींची प्रकरणं, करुणा मुंडेंना झालेली मारहाण, धनंजय मुंडेंवर झालेले आरोप अशा विषयांवर चर्चा झाली. सुप्रिया सुळे यांनी आपल्यासोबत उभं राहणार असल्याचा शब्दही दिल्याचं करुणा मुंडे म्हणाल्या. आता बीडच्या विषयावर आक्रमक झालेल्या सुप्रिया सुळे करुणा मुंडेंच्या बाबतीत काय भूमिका घेतात, करुणा मुंडेंशी त्या काय बोलल्या, यावर त्या काय काय बोलतात आणि धनंजय मुंडेंना त्यावरून देखील घेरतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच करुणा मुंडे आणि सुप्रिया सुळे यांची भेट याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.